अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. आज प्रत्येकाच्या घराघरांमध्ये घटस्थापना झाली असेलच. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना विधी नसेल त्यांनी अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित केला असेल. आणि हो, ज्यांना या दोन्हीपैकी गोष्टी नाही जमल्या त्यांनी सेवेला तरी नक्कीच प्राधान्य द्यावं. आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे, अखंड दिवा प्रज्वलित केला आहे, आई भगवतीचं आगमन झालं आहे, त्या प्रत्येकांच्या घरामध्ये देवीची सेवा ही नऊ दिवसामध्ये नक्कीच करा. नामस्मरण करा, जाप करा, पाठ वाचा, कन्यापूजन असेल, हवन असेल, ओटी भरणी असेल, सर्व विधींना कुळाचाराला जास्त प्राधान्य द्या आणि तेच जास्त तुम्हाला कामी येणार आहे पुढच्या भविष्य काळामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते. आणि या सगळ्या गोष्टींनी काय होईल तर कुलदेवीचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे आजपासून घटस्थापना झाल्यावर आजपासूनच आपल्या देवी आईच्या सर्व सेवांना सुरुवात करायची आहे, वेळात वेळ काढून. आणि घरातल्या कुलस्त्रीने जर केलं, सहकुटुंबाने जर केलं तर अतिशय उत्तम. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण घेऊन आली आहे, तो म्हणजेच काय, तर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपणास तर माहिती आहे की वेगवेगळ्या उपासना असेल, उपास असेल, स्तोत्र, मंत्र, सेवा, त्या सगळ्यांना तर प्राधान्य आहेच, महत्त्व आहे. पण सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे ती म्हणजेच की या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला देवी आईची ओटी कधी भरायची आहे, केव्हा भरायची आहे, ओटीमध्ये कोणतं साहित्य असावं, सोबतच देवी आईची ओटी काही महिला आहेत ज्या भरू शकणार नाहीत त्या महिलांबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्याला देवी आईची ओटी भरताना साडी कोणती असावी, आता आपणास माहिती की नऊवार साडी तर असतेच, पण ती नऊवार साडीच का असावी ओटी भरताना, सोबतच साडीचं सूत कोणत्या पद्धतीचं असावं आणि देवी आईची ओटी भरताना आपल्याला काही स्तोत्र मंत्र पठण करूनच ते आपल्याला ओटी भरायची आहे. त्याच्याशिवाय तुमची देवी आईची ओटी भरण्याची जी काही म्हणजे कुळाचार आहे तो अपूर्ण राहू शकतो. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला ओटी भरण्याचा आणि ओटी भरून घेण्याचा अधिकार हा प्राप्त झालेला आहे. ज्यावेळेस एका कुमारिकेचा ज्यावेळेस साखरपुडा होतो त्या दिवसापासूनच ती तिची ओटी त्या दिवशी तर फळा फळांनी भरलेली भरली जाते, पण त्या दिवसापासून ती इतरांची ओटी भरण्यासाठी सुद्धा ती पात्र होत असते. तर अशा पद्धतीने आपणास माहिती आहे की देवी आईची ओटी म्हणजे आपण नऊ दिवस, आता सर्वप्रथम देवी आईची ओटी जी आहे ती केव्हा भरायची आहे आपल्या शास्त्राप्रमाणे तुम्हाला सांगते, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये. तर देवी आईची ओटी आपण कधी भरतो, तर आपण अष्टमी किंवा नवमीला देवी आईची नवरात्रीमध्ये ओटी भरावी, हे सर्वात प्रथम हा नियम आहे. कारण की ज्यावेळेस देवी आईला आपण पाठवणी करतो, ज्यावेळेस आपल्या नवरात्र संपत येते त्या काळामध्ये आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते. आता आपणास माहिती आहे की आपण ज्यावेळेस आपल्या माहेरी जातो, ज्यावेळेस स्त्री ज्यावेळेस सौभाग्यवती स्त्री ज्यावेळेस आपल्या माहेरी जाते, आईकडे जाते, ज्यावेळेस आपल्या तिथून निघ आपण निघतो परत येतो, त्यावेळेस आपली आई नक्कीच आपली ओटी भरत असते पाठवणी करताना. त्यामुळे त्या पद्धतीनेच आपल्याला देवी आईची सुद्धा आपल्याला पाठवणी करताना ओटी भरायची असते. आणि नियमानुसार नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीलाच आपल्याला देवी आईची ओटी भरायची आहे. आता देवी आईची ओटी भरण्याचं महत्त्व काय आहे, का भरायला पाहिजे आहे ते मी तुम्हाला सांगते. तर देवी आईची ओटी भरण्याचं महत्त्व असं आहे की देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात सगुण रूपामध्ये येण्यास आपल्याला तिला विनंती करायचं असतं, आव्हान करायचं असतं. कारण की आपणास माहिती आहे की देवी आई ही नवरात्रीच्या अगोदर ही निर्गुणच रूपामध्ये होती. ती ब्रह्मा विष्णू महेश यांच्या शक्तीने, या शक्तितत्वातून ती उत्पन्न झाली. मग नंतर नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ती सगुण रूपात प्रकट झाली आणि नऊ दिवसामध्ये तिचं युद्ध चालू झालं महिषासुरासोबत. म्हणून आपल्या देवी आईची ओटी भरण्यास सुद्धा आपला महत्त्व जाणून घेणं क्रमप्राप्त आहे. तर हे तुम्हाला कळालं असेलच. आता देवी आईची ओटी ज्यांना अष्टमी किंवा नवमीला भरणं शक्य नसेल काही कारणास्तव, तर आपण आता नवरात्रीमध्ये बघा, उद्या नवरात्रीचा काळ चालू आहे, उद्या मंगळवार आहे, कुलदेवीचा वार आहे, त्यामध्ये शुक्रवार सुद्धा येणार आहे. तर तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये किंवा मंगळवार शुक्रवार या देवीच्या वारी सुद्धा तुम्ही देवी आईची ओटी भरू जाऊ भरू शकता. आता देवी आईची ओटी आपण कुठे भरू शकतो, तर तुम्ही जवळपास तुमच्या ग्रामदेवतांपैकी जवळपास जर तुमच्या कुलदेवीचं प्रति प्रतिस्थान असेल तिथे जाऊन तुम्ही तिथे ओटी भरू शकता. सोबतच सगळ्यात महत्त्वाचं, आता या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आईच्या मूळ स्थानावर जाऊन तुम्ही देवी आईची ओटी भरू नका. भरमसाठ लोक तिथे जाऊन गर्दी करतात, पण ते चुकीचं आहे. तिथे जाऊन ओटी भरू नका, कारण की देवी घटस्थापनेच्या रूपामध्ये आणि सगुण रूपामध्ये तुमच्या घरामध्ये ती सूक्ष्म रूपात आलेली आहे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही घरी जी सेवा करत आहात, घटस्थापना केली आहे, देवी आईचं आगमन तुमच्या घरात झालं आहे, तुम्ही त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला प्रतिस्थान नसेल तुमच्या घराजवळ देवी आईचं, तुम्ही घरामध्ये घटाच्या समोर सुद्धा देवी आईचे तुम्ही ओटी भरू शकता. तर तुम्हाला इथेच क्लिअर करते आहे, त्यामुळे तुम्हाला इतर कुठे जायला नाही जमलं, तुम्ही घटाच्या समोर सुद्धा देवी आईची ओटी भरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, लोकांना विसर पडतो की आपल्या घरामध्ये सुद्धा देवीचा टाक आहे, फोटो आहे, आपण तिची सेवा करतो आहे वेळोवेळी, त्यामुळे ती सुद्धा तिथे तिची शक्ती तत्व तिचं आकृष्ट तिथे झालेलं आहे. त्यामुळे आपण घटासमोर सुद्धा देवी आईची ओटी भरू शकतो. आता हे एक झालं. त्याच्यानंतरचं महत्त्व काय, आता देवी आईची ओटी भरतो आपण त्या ज्यावेळेस, तर त्यावेळेस आपणास माहिती आहे की आपल्याला ओटीचं साहित्यामध्ये आपणास काय काय साहित्य असं आपणास माहिती आहे की सगळ्यात प्रथम जे येतं ते म्हणजे काय की नऊवार साडी ही देवी आईच्या ओटीमध्ये असावी. तर असं पाहायला गेलं तर यथाशक्ती आपण देवी आईची ओटी भरायला पाहिजे. असं हे साहित्य पाहिजे ते साहित्य पाहिजे असं करून चालत नाही. यथाशक्ती तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही देवी आईची ओटी भरू शकता. फक्त तुम्ही ब्लाऊज खणा नारळाने जरी ओटी भरली अलंकारासहित तरी सुद्धा चालू शकतं. देवी आई त्याने सुद्धा प्रसन्न होईल. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भाव पाहिजे आहे, पवित्र मनाने ती ओटी भरली गेली पाहिजे आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचं देवी आईच्या कृपेने सगळं काही चांगलं होईल, खूप जास्त तुमची प्रगती होईल, त्यावेळेस तुम्ही मग पूर्ण पद्धतीने यथाशक्ती सर्व काही तुम्ही पद्धतीने कुळाचाराप्रमाणे तुम्ही ओटी भरू शकता. पण कसं आहे, प्रत्येकाची जी काही म्हणजे आर्थिक परिस्थिती ती सारखी नसते, त्याच्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तुम्ही ओटी भरू शकता. हे पण तुम्हाला इथे सुरुवातीला क्लिअर करते. आता देवी आईची ओटी भरताना आपणास सांगू इच्छिते, सहावार साडी सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण कुळाचाराप्रमाणे किंवा शास्त्राप्रमाणे नऊवार साडीच का असायला पाहिजे आपल्या देवी आईच्या ओटीमध्ये ते मी तुम्हाला सांगते. तर देवीला नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने नऊ रूपाच्या माध्यमातून, नऊवार साडी म्हणजेच काय, देवीच्या नऊ रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक मानलं जातं नऊवार साडी. त्यानंतर नऊवारी साडीतील नऊ वार म्हणजे स्तर हे देवीची कार्य करणारी नऊ रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला जिच्या देवी तत्वाची म्हणजेच शक्तीची रूपे सामावलेली आहेत त्या श्री दुर्गा देवीला तिच्या नऊ अंगांसह म्हणजेच नऊ रूपांसह प्रगट होऊन कार्य करण्याचे आव्हान करणे होय. नऊ हा आकडा जो आहे तो शो तो श्री दुर्गा देवीच्या कार्य करणाऱ्या प्रमुख नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर देवी आईला नऊवार साडीच अर्पण करायला विसरू नका. आता नऊवार साडी अर्पण करायचं हे तर तुम्हाला कळालं असेल महत्त्व काय आहे. त्यातल्या त्यात तिचं सूत कसं असावं त्या साडीचं, तर ते सूत जे आहे त्याची तुम्हाला सांगते, देवीला अर्पण करायची जी काही साडी आहे ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेंकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची जी काही ताकद आहे, क्षमता आहे, ती इतर धाग्यांपेक्षा या सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये जास्त प्रमाणात असते. त्याच्यामुळे आपल्याला नऊवार साडीमध्ये जर आपण सुती किंवा रेशमी धागामध्ये जर साडी घेतली तर अतिशय उत्तम ठरणार आहे. जर तुम्हाला यथाशक्ती जमत असेल तर, ज्यांची ऐपत असेल त्यांनी, आणि ज्यांना नाही शक्य त्यांनी साधी सहावार साडी जरी अर्पण केली तरी सुद्धा चालणार आहे. फक्त मी तुम्हाला महत्त्व सांगते आहे की ह्या गोष्टी का अर्पण करायला पाहिजेत, तुम्हाला सुद्धा त्याचं कारण कळायला पाहिजे, तर जेणेकरून आपण येणाऱ्या पिढीला सुद्धा त्याचं महत्त्व सांगू शकू. त्याच्यानंतर आता देवी, तुम्हाला आता नऊवार साडी का असावी ते कळालं, सूत कोणतं असावं ते कळालं. आता देवी आईची ओटी भरताना काय काय साहित्य त्यामध्ये पाहिजे तुम्हाला सांगते. नऊवार साडी असावी किंवा सहावार साडी असावी, सूत रेशीम रेशमी किंवा सुती असावं, सोबतच एक नारळ त्या नऊवार साडीवरती खण असावा. आता आपण ब्लाऊज पीस पण ठेवू शकतो, घरामध्ये नवं कोरं असेल किंवा विगत आणलेलं असेल ते असावं, पण नऊवार साडीवरती मी सांगू इच्छिते तुम्हाला, जर तुम्हाला खण ठेवणं शक्य असेल, ब्लाऊजचाच एक प्रकार आहे, खण ठेवणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. खण ठेवणं सुद्धा एक आपल्याला महत्त्व आहे, प्रत्येक शास्त्र आहे प्रत्येक गोष्टी मागे, म्हणून तुम्हाला सांगते आहे खण जर ठेवणं शक्य असेल तर नक्कीच खण ठेवा. खण तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला तर पीप करेल फोटो, त्रिकोणी आकाराचा खण असतो बघा ब्लाऊजचा, तर तो त्रिकोणी आकाराचा खणच का ठेवावा नऊवार साडीवरती किंवा ओटीमध्ये, तर तुम्हाला कारण सांगते. त्रिकोणी आकार हा ब्रह्मा विष्णू महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडित आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते.
देवीला त्रिकोणी आकारातील खण आणि अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्तीशी दुर्गा देवीच्या इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी प्राप्त करणे हे खण ठेवण्याचं महत्त्व किंवा कारण आहे. म्हणून जर तुम्हाला खण ठेवणं शक्य तर नक्कीच नऊवार साडीवर खण ठेवा, नाहीतर तुम्ही नवं कोरं ब्लाऊज पीस जरी आणून ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत त्या ओटीमध्ये, त्या साडीवरती किंवा त्या खणावरती. आता तांदूळ का ठेवायचे? अख्खे तांदूळ ठेवायचे आहे, स्वच्छ असावे, कीड लागलेले नसावे. नवीन आणा थोडेसे पावशेर वगैरे आणि ते तांदूळ म्हणजे त्या ओटीमध्ये ठेवायचे आहेत साडीवरती. आता तांदूळ का असावं त्याचं सुद्धा एक शास्त्र आहे, ते सांगते. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यास अग्रेसर असतात, त्यामुळे तांदळाचा समावेश आपल्याला त्या ओटीमध्ये करायचा असतो. म्हणून आपल्याला तांबण घ्यायचं, ताट घ्यायचं, त्याच्यावरती नऊवार साडी ठेवायची, जी तुम्ही सहावार साडी ठेवली तरी चालेल. त्याच्यावर खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचं, त्यावर तांदूळ ठेवायचे, तांदळावरती तुम्हाला नारळ ठेवायचं आहे. नारळाची शेंडी देवीकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला नारळ ठेवायचं आहे देवीवर. सोललेलं नसावं, अख्खं पूर्ण ते नारळ असावं, त्याला आपण श्रीफळ म्हणतो. ते तांदळावर ठेवायचं आहे. त्यावर तुम्हाला गजरा तुम्हाला ठेवायचा आहे देवी आईसाठी. त्याच्यानंतर येतात ते म्हणजे पाच खाद्य, म्हणजेच म्हणजे तुम्हाला काय म्हणजे हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक आणि खोबरं हे तुम्हाला पाच तिथे ठेवायचे आहेत. सोबत तुम्हाला अलंकार देवीला अर्पण करायचे आहेत. जे तुम्हाला शक्य असेल देवीला अलंकार अर्पण करणे, ते मग त्यामध्ये तुम्ही सर्व अलंकार अर्पण करू शकता. सोबतच तुम्हाला थोडेसे एखादं फळ असेल तर फळ सुद्धा, फळ म्हणजे श्रीफळ आलंच त्याच्यामध्ये. जर तुम्हाला एखादा अजून एका एखादा ॲड करायचं तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. आता हे झालं तुमची अलंकारासहित देवी आईची ओटी तयार झाली. आता ही देवी ओ देवीला ओटी आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपण आपल्या घटस्थापनेसमोर जिथे आपण देवी आईचा घट बसवला आहे, आपण कुळाचाराप्रमाणे ज्यावेळेस ओटी भरणार असू त्यावेळेस आपण ती जी ओटी आहे ताटात ठेवलेली समोर देवीच्या घटासमोर ठेवायचं, अलंकार आणि ओटीचं सामान ठेवल्यानंतर थोड्या वेळेसाठी ते अलंकार आणि ओटी जी आहे ती ओंजळीमध्ये आपल्या घ्यायची आणि ओंजळीमध्ये घेऊन आपल्या छातीशी आणायची आहे. आपल्या अगोदर छातीशी आणायची आहे. सा महिलांनी ओटी भरताना स्वतः साडी परिधान करावे, स्वतः सुद्धा सर्व अलंकार परिधान करावे, डोक्यावर पदर घ्यावा आणि त्याच्यानंतर कपाळी कुंकू वगैरे असावं आणि दिवा समोर अखंड दिवा प्रज्वलित असतो, घट असतो, आसनावरती बसायचं आणि देवी आईची ओटी अलंकार हातात घ्यायचं, ओंजळीमध्ये आपल्या स्वतःच्या छातीजवळ आणायचं आहे. आता छातीजवळ आणल्याने काय होतं तुम्हाला ती ओटी ते तुम्हाला सांगते महत्त्व. ताटातील वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील असे देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे किंवा बसून भरायचं आहे. यामुळे काय होईल, देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला प्रार्थना आपल्याला तिथे करायची असते. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होत असतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे, आणि देवी आपण जे काही श्रीफळ ठेवलं आहे शेंडी देवीकडे तोंड करून त्यातून सुद्धा देवीचं जे काही शक्तितत्व आहे ते आकृष्ट त्या नारळामध्ये होत असतं, श्रीफळामध्ये होत असतं, त्या वस्त्रांमध्ये होत असतं. थोड्या वेळासाठी ती आपल्याला ओंजळीमध्ये आणायची आहे. अशा पद्धतीने परत आपल्याला ती ताटामध्ये ठेवायची आहे ती पूर्ण ओटी अलंकारासहित. त्याच्यावर सुरुवातीला काय करायचं, डोक्यावर पदर घेऊन आपल्याला त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. साडीला, खणाला, सर्व साहित्याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ते अर्पण केल्यानंतर आपल्याला देवी आईची जी काही ओटी आहे ती म्हणजे स्वतःच्या कपाळी सुद्धा हळद कुंकू नंतर लावायचं. देवी आईची ओटी पूर्ण परत हातामध्ये घ्यायची आणि देवी आईला आपल्याला आणि पंचोपचार देवी आईच्या ओटीची करत असताना नवार्ण मंत्राचा जाप करत राहायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जाप आपल्याला करत राहायचा आहे. आणि देवी आईची ओटी परत ओंजळीत घ्यायची, हातामध्ये घ्यायची आणि देवीकडे आपल्याला तोंड करून बसायचं आहे. आणि काय म्हणायचं, तिथे आपल्याला प्रार्थना करायची आहे की देवी आई, ह्या नऊ दिवसात, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तू आमच्या घरामध्ये तुझं आगमन झालं, तू आमच्या घरामध्ये स्थायिक झाली, तुझी आम्ही मनोभावे श्रद्धेने यथाशक्ती सेवा सुद्धा केली आणि त्या आता तुझा जाण्याचा म्हणजेच निरोप देण्याची वेळ आली आहे. त्यावेळेस आता जी काही मी तुझी ओटी भरते आहे, निरोपाची जी काही ओटी भरते ती स्वीकार करावी आणि जी काही सेवा केली असेल त्या सेवेचं नक्कीच ती निर्विघ्नपणे जी काही पार पडली आहे ती नक्कीच तिची फळप्राप्ती व्हावी आणि माझ्यासह माझ्या कुटुंबाने सुद्धा तुम्ही तू म्हणजे आरोग्याची किंवा जे काही तुम्हाला मागाय म्हणजे सांगायचं असेल तुम्ही सांगायचं आहे किंवा काळजी करावी किंवा तुझा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असावा. आणि ओटी भरताना फक्त एवढी प्रार्थना करायची आहे, काही चूक भूल तर क्षमा असावी. आणि आज तुझी अष्टमी किंवा नवमी ज्या दिवशी तुम्ही कुळाचार करणार आहात किंवा ओटी भरणार आहात त्या दिवशी तुम्ही देवी आईला ती ओटी आहे स्वतःच्या छातीपासून असं डोक्यात स्वतःच्या लावायची, त्यानंतर ती ओटी तुम्हाला घटाला स्पर्श करायची आहे, त्यानंतर ती ओटी परत तुम्हाला तिथे जागेवर खाली ठेवायची आहे. आता ओटी तिथे खाली ठेवल्यानंतर आपल्याला काही स्तोत्र मंत्र सुद्धा पठण करायचे आहे, ते कोणते तुम्हाला सांगते, त्याच्याशिवाय तुमची ओटी अपूर्ण होणार असणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ओटी भरत असताना, तयार करत असताना किंवा आपण तिची म्हणतात ना किंवा हातामध्ये थोडा वेळ घेऊन किंवा पंचोपचार पूजा करत असताना नवार्ण मंत्र जाप करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणजे नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे, म्हणजेच काय, दुर्गा सप्तशती याचा संक्षिप्तमध्ये पूर्ण पाठाचं फळ त्याच्यामध्ये दिलेलं आहे, पूर्ण पाठाचा समावेश त्याच्यामध्ये आहे त्या सिद्ध कुंजिका स्तोत्रामध्ये. तर ते स्तोत्र तुम्हाला हात जोडून त्या ओटी समोर बसून तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ती ओटी तुम्हाला देवी आईच्या घटाजवळ ठेवायची आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्तोत्र मंत्र पठण करून तुम्हाला देवी आईची ओटी भरायची असते. आता सगळ्यात महत्त्वाचं, देवी आईची ओटी सर्वजण भरू शकतात, विधवा स्त्रिया भरू शकतात, असं नाही की त्या भरू शकत नाही, असं काहीच नाही आहे. विधवा स्त्रिया भरू शकतात, सवासणी भरू शकतात. सोबतच आता कुठली स्त्री देवी आईची ओटी भरू शकत नाही ते तुम्हाला सांगते, महत्त्वपूर्ण आहे. आता ज्या महिला प्रेग्नंट आहेत, ज्यांना गर्भधारणा झालेली आहे, त्यांनी त्यांची आधीच ओटी भरलेली आहे, म्हणजे त्यांच्या आधीच गर्भामध्ये बाळ आहे, त्यांनी नक्कीच त्यांची ओटी देवी आईच्या कृपेने भरलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी देवी आईची ओटी परत भरू नये. परत सांगते आहे, ज्या प्रेग्नंट आहेत, ज्यांना गर्भधारणा झालेली आहे, त्यांनी देवी आईची ओटी भरू नये. भले दुसऱ्या कोणाकडून तुम्ही ओटी भरून घ्या, घरातल्या एखाद्या कोणाकडून तरी तुमच्या स्मरणार्थ, पण तुम्ही नक्की स्वतः देवी आईची ओटी भरायची नाही आहे, कारण की तुमची ओटी आधीच ऑलरेडी भरलेली असल्यामुळे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल, संपूर्ण माहिती दिलेली आहे की देवी आईची ओटी कधी भरायची आहे. मी परत सांगते, कुळाचाराप्रमाणे देवी आईला निरोप देताना अष्टमी किंवा नवमीला देवी आईचा कुळाचार करताना देवी आईची ओटी भरायची असते. जर नाही शक्य तर तुम्ही उद्या मंगळवार आहे, परत शुक्रवार येणार आहे किंवा नवरात्रीच्या कुठल्याही एका शुभ दिवशी तुम्ही जाऊन देवी आईची ओटी भरू शकता. आता जर तुम्ही घरामध्ये देवी आईची ओटी भरली असेल तर त्या साहित्याचं नंतर काय करायचं ते तुम्हाला सांगते. ते जे साहित्य आहे ते तुम्ही नंतर समजा दिवाळीमध्ये जर तुम्ही तुमच्या कुलदेवीला मूळ स्थानावर जाणार असाल तर ते साहित्य तुम्ही घेऊन जा, तिथे मूळ स्थानावर जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. जर तुम्हाला मूळ स्थानावर जायला खूप वेळ आहे, अजून वेळ लागणार आहे, तर तुम्ही जी काही साडी आहे ती साडी तुम्ही एखाद्या किंवा तुम्ही सवाष्ण एखाद्या महिलेला बोलून सुद्धा तुम्ही ती देऊ शकता किंवा स्वतः साडी ती सुद्धा परिधान करू शकता, ते अलंकार स्वतः सुद्धा तुम्ही परिधान करू शकता, चालेल. किंवा जर तुम्हाला सवाष्ण स्त्री एखादी भेटली तर तुम्ही सर्व काही ते ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही त्या सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये देऊ शकता. कारण आता नवरात्रीच्या तसं बघायला गेलं तर प्रत्येक वेळेस एका स्त्रीमध्ये, एका मुलीमध्ये देवी आईचं रूप हे सदैव असतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे की बा जर नाही शक्य झालं तर तुम्ही स्वतः परिधान करा. जर तुम्हाला नको असेल स्वतःला प्रदान करणं तर तुम्ही सरळ एका सवाष्ण स्त्रीला बोलवा आणि तिला तुम्ही ते सर्व साहित्य अर्पण म्हणजे देऊ शकता त्यांना. तर अशा पण तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.